मंडळी, लोकसभेच्या निकालात आता ऐंशी टक्के स्ट्राईक रेट राखलेल्या शरद पवारांनी विधानसभेची जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. नुकतंच त्यांनी राज्यातल्या त्यांच्या पक्षाचा पहिला उमेदवार जाहीर केला. सांगली दौऱ्यावर असताना पवारांनी स्वर्गीय आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना आगामी काळात साथ देण्याचं आवाहन त्यांनी Tasgaon कवठे महाकाळकरांना केलेलं आहे. शरद पवारांनी Tasgaon मध्ये आर आर पाटील यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. पवार म्हणाले, आमदार सुमनताई यांच्यानंतर आता रोहित पाटील यांच्या पाठीशी राहा, येणाऱ्या काळात तुम्ही रोहितला ताकद द्या, आम्ही सर्व प्रश्न सोडवू. रोहित पाटील यांनी नुकताच त्यांचा पंचवीसावा वाढदिवस साजरा केल्यानंतर ते आता Tasgaon कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे आणि शरद पवारांनी त्यावर शिक्कामोर्तब केल्यानं Tasgaon कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात हालचालींना वेग आलेला आहे. त्यानिमित्तानं कोण होते Tasgaon चा पुढील आमदार त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सांगली दौऱ्यावर असताना पवारांनी केंद्र सरकारच्या कारखान्याच्या धोरणावर ही भाष्य केलं. ते म्हणाले, सत्ताधाऱ्यांकडून सक्षम कारखान्यांना मदत दिली जाते, पण दुष्काळी भागात परिवर्तन घडवण्याचं काम करणाऱ्या कारखान्यांना मदत केली जात नाही. पुढे ते असंही म्हणाले की चार महिन्यांनी विधानसभेची निवडणूक आहे, या विधानसभेत काही झालं तरी सत्ता परिवर्तन करायचं आहे. त्यांच्या त्या वक्तव्यानंतर Tasgaon त पुढील आमदारकीची चर्चा व्हायला लागली आहे. Tasgaon मधून सध्या दिवंगत नेते आर आर आबा पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील या विद्यमान आमदार आहेत. मंडळी, मागच्या काही काळात दिवंगत नेते आर आर आबा यांच्या पत्नी सुमनताई पाटील आणि त्यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी टेंभू पाणी योजनेसाठी सांगली जिल्हा परिषदेसमोर उपोषण केलं होतं. Tasgaon आणि कवठे महांकाळ तालुक्यातील तब्बल एकोणीस गावांचा पाणी प्रश्न निकालात काढण्यासाठी त्यांनी ते उपोषण केल्याचं कवठे महांकाळ विधानसभेच्या विद्यमान आमदार सुमनताई आणि त्यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी माध्यमांना सांगितलं होतं. त्यावर सांगलीचे भाजप खासदार आणि रोहित पाटील यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे संजय काका पाटील यांनी तो सगळा प्रकार फक्त आणि फक्त राजकीय स्टंट असल्याची टीका केली होती. त्यांच्या मते सरकारनं आधीच टेंभू पाणी योजनेसाठी हिरवा कंदील दाखवलेला आहे, पण तरी विद्यमान आमदार चर्चेत राहण्यासाठी अशा गोष्टी करत आहेत. दरम्यान टेंभू पाणी योजनेचं क्रेडिट घेण्यावरून Tasgaon आणि कवठे महांकाळ मतदारसंघातलं राजकारण चांगलंच तापलेलं होतं. त्यात आता पवारांच्या दौऱ्यानं आणखी रंगत आलेली आहे. मंडळी, सोळा फेब्रुवारी दोन हजार सोळा साली आबांचं निधन झालं आणि सांगलीच्या Tasgaon कवठे महांकाळ मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. आबांच्या पत्नी सुमनताई पाटील यांना पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी देण्यात आली होती. दोन हजार चौदाला देशात मोदी लाट आली होती. काँग्रेसची सत्ता जाऊन देशात भाजपचं सरकार आलं होतं. मात्र त्यातही सुमनताईंनी हा गड राखला. बरं, त्या फक्त निवडून आल्या नाहीत तर दोन हजार नऊला आबांना जितकं मताधिक्य मिळालं होतं त्याहीपेक्षा जास्त मताधिक्य घेत सुमनताई निवडून आल्या होत्या. आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण होतं स्वतः आर आर आबा यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात केलेला सुमनताई यांचा प्रचार. खरं तर तेव्हापासूनच आबांच्या विरोधकांना सुमन पाटील आणि रोहित पाटील यांच्या ताकदीचा अंदाज यायला लागला होता. त्या निवडणुकीपासूनच रोहित पाटील यांची Tasgaon कवठे महांकाळच्या राजकारणात सक्रिय एंट्री झाली आणि त्यांनी आपण आर आर आबांचे पुढचे वारसदार असल्याची त्यांच्या विरोधकांना ग्वाही दिली. सुमन पाटील यांचा प्रचार करताना रोहित पाटलांनी केलेली भाषणं युवा वर्गात खूपच लोकप्रिय झाली आणि आबांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादीपासून दुरावलेला युवा मतदार पुन्हा एकदा रोहित पाटील यांच्यामार्फत राष्ट्रवादीकडे आकर्षित झाला. दरम्यान त्यावेळी खुद्द राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सुमन पाटील यांच्यासाठी प्रचारसभा घेतली होती आणि त्या सभेदरम्यान त्यांनी आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी रोहित पाटील यांना उमेदवारी देण्याचं जाहीर केलं होतं. आणि तेव्हापासूनच Tasgaon कवठे महांकाळ मतदारसंघात भावी आमदार रोहित पाटील अशा आशयाची पोस्टरबाजी करण्यात येते. तसं पाहिलं तर मागच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा रोहित पाटील यांची वर्णी लागली असती, पण वयामुळं त्यांना तिकीट नाकारण्यात आलं आणि पुन्हा एकदा त्यांच्या आई सुमनताई पाटीलच Tasgaon कवठे महांकाळच्या आमदार म्हणून निवडून आल्या. त्यांनी शिवसेनेच्या अजितराव घोरपडे यांना तब्बल बासष्ट हजार पाचशे बत्तीस मतांनी हरवलं आणि विजयाची पुनरावृत्ती केली. पण मंडळी, मागच्या बऱ्याच काळापासून सांगलीतलं राजकारण हे दिवंगत नेते आर आर आबा पाटील आणि संजय काका पाटील यांच्यातल्या राजकीय संघर्षामुळे चर्चेत राहिलेले आहे. या मातब्बर नेत्यांनी त्यांची त्यांची ताकद लावून सांगलीच्या राजकारणावर दबदबा ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरम्यान आर आर आबा पाटील हयात होते तेव्हा त्यांनी सांगलीमध्ये तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन राष्ट्रवादी पक्षाची सक्षम मोड बांधली होती. पुढं उपमुख्यमंत्री झाल्यावर तर त्यांनी केलेल्या कामाचा आवाका लक्षात घेऊन समस्त तासगावकरांनी एक दिलाने आर आर आबा पाटील यांना त्यांचा पाठिंबा दर्शवला होता. त्यानंतर मग संजय काका पाटील आणि आर आर आबा यांच्यातला संघर्ष आणखीनच ताणला गेला होता. पण एकदा पुढाकार घेऊन स्वतः आबांनीच तो वाद संपवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना यश आलं नाही. पुढं मग आबांच्या निधनानंतर ते वैर संपेल असंच सगळ्यांना वाटलं होतं, पण आता त्यांच्या घरातील पुढच्या पिढीत सुद्धा तो संघर्ष धुमसत असल्याचं वेळोवेळी सांगलीकरांना पाहायला मिळते. म्हणजे आर आर आबा यांचे सुपुत्र रोहित पाटील आणि भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील या दोन युवा नेत्यांमध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे. पण त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे दोन हजार चोवीसची Tasgaon कवठे महांकाळ विधानसभेची निवडणूक असल्याचंही बोललं जाते. कारण खासदार संजय काका पाटील हे त्यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील यांना Tasgaon कवठे महांकाळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. त्यासाठीच भाजप नेते प्रभाकर पाटील यांनी काही दिवसांपासून फिल्डिंग लावायला सुरुवात केली. दरम्यान कवठे महांकाळ तालुक्याच्या नागज या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी गेले असताना प्रभाकर पाटलांनी भाषण करताना त्यांनी रोहित पाटील यांचं नाव न घेता त्यांच्या कार्यकर्त्यांकडून गावात गुंडगिरी सुरू असल्याच्या भावना व्यक्त केल्या. प्रभाकर पाटील म्हणाले, मी संजय काका पाटील नावाच्या वाघाचा छावा आहे. आम्ही मनावर घेतलं तर गुंडगिरी करणाऱ्यांना घरातून बाहेर पडू देणार नाही. प्रभाकर पाटील यांच्या त्या वक्तव्यानंतर रोहित पाटील यांनीही प्रत्युत्तर दिलं होतं. रोहित पाटील म्हणाले, जर आबांच्या कार्यकर्त्यांना कोणी हात लावणार असेल तर आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाहीयेत. तुमची थेट गाठ रोहित पाटलांशी आहे, हे देखील लक्षात ठेवा. रोहित पाटील यांच्या भाषणानंतर त्यांच्या समर्थकांनी मेहू डॉन हे गाणं लावून त्यांचे व्हिडिओ व्हायरल केले पाहण्यात आले होते. मंडळी, दरम्यान रोहित पाटील आणि भाजप खासदार संजय काका पाटील यांच्यातील संघर्षाची पहिली झलक पाहायला मिळाली होती ती दोन हजार एकवीसच्या कवठे महांकाळ नगरपालिका निवडणुकीत. त्याचं झालं असं की दोन हजार एकवीसच्या डिसेंबर महिन्यात कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या सतरा जागांसाठी निवडणूक लागली होती. त्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनात भाजप, शिवसेना आणि काँग्रेस अशी आघाडी निर्माण झाली होती आणि त्यांच्या आघाडीविरुद्ध रोहित पाटील यांचा राष्ट्रवादी गट असा थेट सामना रंगला होता.
दरम्यान सगळ्यांना असं वाटलं होतं की संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनात बनलेली आघाडी नवख्या रोहित पाटील यांच्या राष्ट्रवादी गटाला पाणी पाजेल, पण रोहित पाटील यांनी कडवी झुंज दिली आणि सतरापैकी तब्बल दहा जागा निवडून आणल्या. ती निवडणूक प्रचंड अटीतटीची झाली आणि त्याचवेळी विरोधकांना नवख्या रोहित पाटील यांच्या ताकदीचा अंदाज आला. बहुमत असल्यामुळं त्यांच्याच गटाचा नगराध्यक्ष होईल अशी अपेक्षा असताना नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत चार सदस्य गैरहजर राहिले आणि चिठ्ठी उडवून नगराध्यक्ष निवडण्यात आला. त्यात संजय काका पाटील गटाच्या सिंधुताई गावडे नगराध्यक्ष झाल्या. मात्र दहा जागा जिंकल्यामुळं जनमत रोहित पाटील यांच्या मागे असल्याचं दिसून आलं होतं. टेंभू योजनेप्रकरणी केलेल्या उपोषणाची दखल सांगलीतील आणि राज्यातील प्रमुख नेत्यांनी रोहित पाटलांची भेट घेतली होती. आता एकीकडं आबा काका गटाचा हा संघर्ष पेटलेला असतानाच दुसरीकडे माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांचे पुत्र राजवर्धन घोरपडे हे सुद्धा अतिशय गुप्तपणे मतदारसंघात चाचपणी करत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं आता Tasgaon कवठे महांकाळ मतदारसंघातील लढाई दुहेरी नाही तर रोहित पाटील विरुद्ध प्रभाकर पाटील विरुद्ध राजवर्धन घोरपडे अशी तिहेरी होण्याची चिन्ह दिसू लागलेत. दरम्यान त्याच धर्तीवर तालुक्याच्या राजकारणात मागच्या काही दिवसांपासून अनेक राजकीय बदल झाल्याचं दिसून आले. कारण काही महिन्यांपासून खासदार संजय काका पाटील व त्यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील यांनी तालुक्यात दौरे करायला सुरुवात केली आहे. त्यांनी गावोगावी भेटी देत गणेशोत्सवात तरुणांशी संवाद साधलेला आहे. तर त्यांचे कार्यकर्ते प्रभाकर पाटील यांचा भावी आमदार असा प्रचार करत आहेत. भाजपने तालुक्यात सुरू केलेली ही जोरदार बॅटिंग पाहिल्यानंतर राष्ट्रवादीच्या आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनीही तालुक्यात विकास कामांच्या मार्केटिंगचा धडाका लावलेला आहे. रोहित पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्रमकता दाखवायला सुरुवात केली आहे. तर खासदार आमदार गटाच्या या दौऱ्यांना प्रत्युत्तर म्हणून माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनीही त्यांच्या संथ आणि छुप्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. तिन्ही गटाच्या नेत्यांकडून फक्त विधानसभा नाही तर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी विशेष रणनीती आखण्यात येते. दरम्यान आता राष्ट्रवादीतील फुटीनंतर त्या ठिकाणी रोहित पाटील यांनी शरद पवार गटात राहत शरद पवारांना त्यांचा पाठिंबा जाहीर केला आहे. तर दुसरीकडे प्रभाकर पाटील हे महायुतीचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अजित घोरपडे यांचे पुत्र राजवर्धन घोरपडे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास Tasgaon कवठे महांकाळ मतदारसंघात सगळ्या युवा उमेदवारांमध्ये कडवा संघर्ष पाहायला मिळू शकतो. दरम्यान याआधी दोनदा शिवसेनेकडून निवडणूक लढवताना अजितराव घोरपडे यांचा पराभव झालेला आहे. तर संजय काका पाटील यांनी दोन हजार चौदा पासून लोकसभेला त्यांची ताकद दाखवून दिलेली आहे. पण एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सलग चोवीस वर्ष आर आर पाटील हेच Tasgaon कवठे महांकाळचे आमदार म्हणून निवडून येत होते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Tasgaon कवठे महांकाळचा पुढील आमदार कोण होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.